नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
नमस्कार, Mulani ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सर स्वागत. मॅडम, अं, माझ्या सोबती जो जोडलेत आहेत मेघा प्रताप म्हात्रे. यांना त्यांच्या जागेबद्दल फसवणूक झालेली आहे असे सांगतायत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. हे जुचंद्रचं प्रकरण आहे, काय प्रकरण आहे ने- नेमकं आणि पोलिसांनी याच्यावर गुन्हा दाखल केला असं सांगतायत, तर आपण जाणून घेऊया. तर अं, मेघा मॅडम आहेत. तर अं, मॅडम, आपलं सर्च चॅनलच्या माध्यमातून आपलं स- स्वागत आहे. तर अं, काय प्रकार आपल्याशी फसवणूक झाली, प्रकार अं, घडलाय आपल्यावरती?
अ, माझी मालकीची जागा आहे. त्या जागेचा व्यवहार सत्तावीस मे दोन हजार चोवीस ह्या दिवशी आदम शेख आणि ईश्वर भोली यादव ह्या दोघांसोबत माझा व्यवहार झाला होता. आणि त्याच्यानंतर ह्यांच्या दोघांची भांडणं झाल्यानंतर जून महिन्यामध्ये तीस जून ह्या दिवशी आमचं दुसरं ॲग्रीमेंट बनलं आणि त्यानुसार ईश्वर भोलीचंद्र यादव ह्यांना पाच गुंठे जागा मी विकत दिली होती. परंतु ठरलेल्या टाईमप्रमाणे त्यांनी व्यवहार पूर्ण केला नाही आणि प्लॉटवर बांधकाम पूर्ण झालं होतं, चाळी बांधकाम केलेलं होतं. त्याच्यामुळे बेकायदेशीर चाली बांधल्या गेल्या होत्या. त्याच्यामुळे महानगरपालिकेने ती कारवाई त्यांच्यावर केली. माझा व्यवहार त्यांनी पूर्ण केलेला नाही, दिलेल्या टाईमप्रमाणे त्यांनी पैसे दिलेले नाही. त्याच्यामुळे मी आमच्या वकिलाकडनं जानेवारीच्या जानेवारी तीन जानेवारीमध्ये हा व्यवहार कॅन्सल झाल्याची त्यांना नोटीस पाठवली. ही नोटीस पाठवल्यानंतर ही नोटीस आम्हाला पोस्टाद्वारे रिटर्न आली की ते त्या पत्त्यावर राहत नाही, चुकीचा पत्ता आहे. म्हणजे तेव्हा त्या दिवसापासूनच ही फ्रॉडगिरी चालू झाली होती की त्यांनी चुकीचा पत्ता आम्हाला या पेपरमध्ये दिलेला होता ॲग्रीमेंटमध्ये, आणि त्याच्यामुळे ही नोटीस आम्हाला रिटर्न आली. हेच पत्र मी प- पुन्हा पोलीस स्टेशनला दिलं. दोन वेळा पोलीस स्टेशनला मी दिलेलं आहे आमच्या नायगाव पोलीस चौकीमध्ये की माझ्या ही खोटी खोटी फसवणूक झालेली आहे आणि मी दोन वेळा हे पत्र रिसीव्ह केलेलं आहे त्यांच्याकडे देऊन, परंतु तरीसुद्धा पोलिसांनी त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केलेला नाही. त्याच्या सांगण्यावरून आता पोलिसांनी त्याच्या सांगण्यावरून आणि त्यांनी जे काही बोललेलं आहे त्याच्यावरून माझ्यावर पुन्हा चारशे वीसचा हा खोटा गुन्हा माझ्यावर चारशे वीसचा केलेला आहे. तो कधी केला तर जेव्हा मी पोलिसांच्या विरोधामध्ये, मला न्याय मिळत नाही म्हणून मी पोलिसांच्या विरोधामध्ये गेली, त्यांच्या विरोधामध्ये मी डीसीपी तहसीलदार सगळ्या ठिकाणी मी जेव्हा पत्र टाकलं, पत्रव्यवहार केला, त्यानंतर माझ्यावर आज हा पुन्हा खोटा गुन्हा झालेला आहे. त्या आधारावरच झालेला आहे की मी त्यांच्या विरोधात गेलेले आहे.
अच्छा, आपलं साठे करार झालेला आहे, त्या साठे करारच्या मार्ग माध्यमातून ईश्वरचंद्र बोली यादव यांचा ऍड्रेस बी आहे त्यात,
हो, तो खोटा ऍड्रेस दिलेला आहे त्यांनी, कारण नोटीस रिटर्न साठे करारामध्ये, कारण ती नोटीस रिटर्न आली त्याचं कारण आम्हाला ते तेच दिलेलं आहे रिटर्न आल्यानंतर की हा माणूस ह्या पत्त्यावर राहत नाही, हा पत्ता चुकीचा आहे.
खोटा ऍड्रेस दिलाय साठे करारामध्ये. तर आता या पोलीस स्टेशनला जाऊन त्या पोलिसांनी यांच्या याच्यावर काय कारवाई केली, काय विचारपूस केली?
त्याच्यावर काही नाही, काहीच नाही. मी दोन वेळा हे पत्र रिमाइंड केलं होतं, चार तीनला पण टाकलं होतं आणि चार चारला, म्हणजे मी ताबडतोब हे ब-, द-, एका महिन्यात एक असे दोन वेळा हे पत्र टाकलं, मार्च आणि एप्रिलमध्ये, तरी पण पोलिसांनी ह्याच्या विरोधामध्ये कसलीही चौकशी केली नाही आणि कसलाही गुन्हा दाखल केलेला नाहीये. म्हणजेच पोलिसांशी याच्याशी, अ, त्या संबंधित त्या च-, केस सं-, संदर्भामध्ये जे पोलीस ह्याच्यामध्ये आहेत त्यांचे आणि ईश्वर भोले यादव यांचे हितसंबंध असल्याचे नाकारता येत नाही.
नक्की बरं, हे आपण साठे करार करूनही अशा प्रकारे जर खोटं देत असेल ऍड्रेस, जर साठे करारमध्ये असं जर तो खोटा देत असेल तर पुढचं तुम्हाला काय वाटत असेल की बाबा ह्या साठे करारवरून आपल्याला काय वाटतं की हे व्यक्ती किती बपट खरं बोलत आहे आणि कानूनला गुमराह करत असेल?
ह्यावरून एवढंच दिसतं की या ईश्वरचंद्र भोले यादव याला कायद्याची कसली भीती राहिलेली नाही आणि पोलिसाला वारंवार पाठीशी घालता आहेत. आता परप्रांतीय येऊन इथे, अ, स्थानिक जे भूमिपुत्र आहेत ह्यांना असे नेहमीच हे त्रास देत असतात आणि पोलिसांना पाठीशी घालतात, म्हणूनच आजपर्यंत ह्यांना हा वाव भेटलेला आहे. तसेच ईश्वरचंद्र भोले यादव यांनी माझ्या नावाचं खोटं ॲग्रीमेंट सुद्धा बनवलेलं आहे, ते ॲग्रीमेंट सुद्धा मी पोलिसांना दाखवलेलं आहे. अशाच पद्धतीने खोटे ॲग्रीमेंट त्यांनी बनवले आणि मी पोलिसांना दिलेलं सुद्धा आहे, तरी सुद्धा या खोट्या ॲग्रीमेंटच्या द्वारे सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही. म्हणजे पोलीस त्यांना किती पाठीशी घालतायत हे आपल्याला कळतं.
झालेलं आहे.
ॲग्रीमेंट माझं हे आता तिसरं ॲग्रीमेंट त्याच्याशी झालेलं आहे. मे महिन्यामध्ये झालं होतं, जून मध्ये झालं होतं, त्याच्यानंतर हे तीस जुलैला झालेलं.
तर कॅन्सल करण्याच्या मागचं कारण काय?
कॅन्सल करण्याच्या मागचं कारण त्यांच्या, कारण तो त्याच्याकडे नेहमी पैशाचा प्रॉब्लेम व्हायचा असं तो बोलायचा.
हा, मग त्यांनी पैसे तुम्हाला अजूनपर्यंत पूर्ण दिलेले नाही.
नाही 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 दिलेले आहे.
तर आता पोलीस प्रशासनाला आपण कुठल्या प्रकारे लेटरबाजी केलेली आहे आणि काय कारवाई करण्यासाठी दिलेली आहे?
बरोबर आहे, बरोबर.
नक्की हा प्रकार काय आहे तुमच्याबद्दलचा, जे जागा विकण्याचा विकल्यानंतरचा? जर या बिल्डर असे करत असतील तर फसवणूक करत असतील आणि अशा प्रकारे हल्ला बी केला जातो परप्रांतीकडून, कारण दारारंगाच्या वेळेला तेच प्रकरण झालं होतं पोलिसांच्या वरती त्या त्याच साईडला.
हो,
तर आता तुमच्या ही वेळ येऊ शकते का नाही?
येऊ शकते. असंच प्रकरण आमच्या नायगावमध्ये मेघनाथ दादा भोईर यांच्या ह्यांच्यामध्ये झालं होतं. त्यांचे पण असेच परप्रांतीयांशी जमिनीचे वादावादी चालू होते आणि त्यांना हे कठोर पाऊल उचलावं लागलं.
म्हणून त्यांना तिथे गोळीबार वगैरे झाला. हे त्यांनी त्यांच्या फॅमिलीसाठी केलं होतं. असाच प्रकार माझ्या बाबतीत होऊ शकतो, कारण ईश्वर भोली यादव ह्याच्याकडेही काही पाळलेले गुंड आहेत, हे परप्रांतीय आहेत आणि असाच हल्ला ते माझ्यावर सुद्धा करू शकतात. माझ्या सुद्धा जीवाला धोका आहे.
आता पोलीस प्रशासन काय आपली माग काय असणार आहे आणि जर हे क- प्रकरण जर अ, धडीस लागत नसेल तर पुढचं पाऊल तुमचं काय असणार आहे?
जर पोलिसांनी आता ह्या बाबतीमध्ये काही ईश्वर भोली यादववर जर काही ऍक्शन घेतली नाही, वारंवार जर गुन्हा दाखल केला नाही आणि वारंवार माझ्यावर जर गुन्हे दाखल करत असतील तर डी सी पी मॅडमच्या दालनासमोर येत्या पंधरा दिवसात मी महिलांचं तिथे धरणे आंदोलन आयोजित करणार आहे. कारण महिलांना इथे सरकार सांगतं की महिलांना आरक्षण आहे, त्यांच्यासाठी एवढं सगळं काय करतायत, लाडकी बहीण करतायत, ते कशासाठी करतायत, लाडकी बहिणीचे पैसे देतायत, काही त्याचा मतलबच नाहीये आणि महिलांना इथे नाही मिळत नाहीये. ह्या केस संदर्भामध्ये जे पोलीस आहेत ज्ञानेश्वर कांगणे साहेब आणि अशोक गुंजाळ आणि प्रमोद पवार ह्यांना सुद्धा मी हे सगळं पेपर सबमिट केले होते, परंतु त्यांनी कसलीही काहीही ऍक्शन आणि कसलाही गुन्हा ईश्वरचंद्र भोली यादव गुन्हा तागा दाखल केलेला नाहीये. त्या विरोधामध्ये मी आता हायकोर्टामध्ये रीत प्रीत दाखल करते आणि हायकोर्टामध्येच मी आता न्याय मागणी करत आहे. त्याच्यानंतर विनोद वाघ आणि टिळेकर यांनी सुद्धा या जागेमध्ये माझ्या इन्व्हॉल्व होऊन मला काही प्रॉब्लेम केले होते, म्हणून मी यांच्या विरोधामध्ये अर्ज दाखल केले होते महिला आयोगापासून ते पोलीस संचालकापासून. यांनी तर कांगणे साहेब जे आहेत त्यांनी मला न सांगता हे दोन्ही पण अर्ज निकाली काढण्यात आलेले आहेत असं मला सांगितलं त्यांनी, की माझा परंतु माझा जबाब न घेता हे अर्ज निकाली काढले कसे हे मी त्यांना विचारलं तर त्यांनी हसण्यावर हे सगळं नेलं, मला त्याचा काही रिप्लाय दिलेला नाही. तसेच विनोद वाघ ह्यांच्यावर वसईमध्ये आदिवासींना मारहाण केली होती, आदिवासी महिलांना, तर त्यांच्या विरोधामध्ये तिथे वसईकर जनतेनेच महिलांनीच त्यांना इथून हकलून आंदोलन करून आणि त्यांना कंट्रोलला जमा केलं होतं. आता तिथून ते इथे नायगावला आलेले आहेत आणि नायगावला येऊन सुद्धा त्यांचे परत तेच धंदे आणि तेच कामं चालू केलेले आहेत. महिला अजूनपर्यंत ते त्रास देत आहेत आणि आजपर्यंत महिलांवर अत्याचार हे भरपूर नायगावमध्ये चाललेले आहेत. मी आपल्याला एवढंच सांगेन की आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे जे काही नायगाव चौकीमध्ये हे जे व्यवहार चालू आहे त्यांच्या न्याय हे जे प्रकार सगळे चालू आहेत महिलांच्या विरोधामध्ये बोला किंवा कसल्या विरोधामध्ये बोला, हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जनतेपर्यंत पोहोचू द्या ही मी तुम्हाला विनंती करते. ह्याने ऑफिसचं टाळं तोडलं आणि त्यातल्या काही मौल्यवान वस्तू तिथून नेलेल्या आहेत.
त्याच्यानंतर त्यांनी सीसीटीव्ही तोडला माझा, सीसीटीव्हीच्या वायऱ्या तोडल्या, कॅमेरे तोडले. माझ्या ऑफिसमधल्या बऱ्याच वस्तू आता निदर्शनाला आहेतच नाही. आणि ह्याच्या संदर्भामध्ये जेव्हा पोलिसांनी जबाबासाठी मला पोलिसा पोलिसांनी जेव्हा बोलावून घेतलं होतं तेव्हा मी त्यांच्या निदर्शनास हे सगळं आणलं, त्यांना मी सांगितलं, परंतु पोलिसांनी त्याच्यावर कसलीही दखल घेतली नाही आणि त्याच्यावर कसलीही कारवाई केलेली नाही. वारंवार पोलिसांना सारख्या सारख्या तक्रारी देऊन सुद्धा ह्या तीन वर्षांमध्ये आजपर्यंत कधीही मला न्याय मिळाला नाहीये. उलट माझ्यावर आजपर्यंत गुन्हे दाखल केलेले आहेत, पूर्णपणे दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. कुठेतरी मला न्याय मिळावा. ह्या तीन पोलिसांच्या विरोधामध्ये मी मानव आयोग, महिला आयोग आणि पोलीस प्रशासन ह्यांच्याकडे पत्रव्यवहार चालू केलेला आहे. मी त्यांच्याकडे सुद्धा न्याय मागत आहे.
आज ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून जे मेघा म्हात्रे जी त्यांची फसवणूक झाली, पोलीस प्रशासनानं कुठल्या कसल्या प्रकारे कारवाई केली हे सर्व सविस्तर सांगण्यात आलं आहे. आणि खरोखर पोलीस प्रशासन वरिष्ठांनी यांनी जातीनं लक्ष घालून आणि सखोल चौकशी करावी.